उजाडू दे आज साकड हे माग, होऊ दे पहाट नवी. आता होऊन जाऊ दे साऱ्या जगाला, पाहू दे, पडू दे पाऊल पुढं.
नमस्कार, माझं नाव निकिता अंकुश शिंदे. माझी परिस्थिती म्हणजे खूप नाजूक होती. मी भाजीपाल्याचा धंदा करत होते. ते करता करता माझ्या मिस्टरांची नोकरी पण गेली. तर त्याच्यानंतर मग जास्तच म्हणजे परिस्थिती हातावर आली आमची. मला काही महिलांकडनं असं कळालं, म्हणजे आपल्या इथे क्लास सुरू होतोय असं. ते ऐकल्यानंतर मला बरं वाटलं की हे करून मी पुढे काहीतरी करू शकेल का त्याच्यातून पुढे. जेव्हा माझ्या आर्थिक अडचणी आल्या तेव्हा मला विचार पडला होता की पोरांना पुढे शिकवायचं कसं. पण जेव्हा हा मार्ग मला भेटला ना, त्याच्यातून मला थोडा उत्साह मिळाला की मी याच्यातून पुढे माझ्या मुलांचं शिक्षण करू शकते. आम्हाला इथे ड्रेस शिकवले, पंजाबी ड्रेस शिकवले, फ्रॉक शिकवले, वन पीस शिकवला आहे, ब्लाऊज सध्या चालू आहे, नऊवारी शिकवला आहे. याच्यातून मी शिकल्यानंतर माझा दिवसाला ती 400 रुपये जरी मला भेटले तरी मी याच्यात समाधानी राहील. ते शिकता शिकता मी हळूहळू मला गावातच म्हणजे ते दुकाने टाकायचं आहे आणि पुढे माझी इच्छा का मी दुसऱ्यांना शिकवावं.